आणि म्हणून शरद पवार तेच आहेत. ह्या सगळ्या शक्तीचा उगम, या दहशताचा उगम करणारा कोण असतील तर ते शरद पवार आहेत. मी तुम्हाला आणखी आज एक कन्सेप्ट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो. आपण टेररिझम म्हणतो, दहशतवाद म्हणतो. राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे, सगळ्या यंत्रणांवर यांनी कब्जा केलेला आहे. यांनी बनवलेले, कब्जा केलेले आहेत ब्रिटिशांसारखे घुसखोर. आणि सत्तेचा वापर करत, काय रे, हा विजय बापूच्या सभेला गेला होता काय, त्याचा ऊस तोडायचा नाही, हा जरा आजूबाजूला बोलतो बघतो काय, भाजपचं काम करतो काय, त्याला विकास सोसायटीतून कर्ज नाही द्यायचं, याला गायीसाठी कर्ज नाही द्यायचं, गोठ्यासाठी कर्ज नाही द्यायचं, कुठच्याही शासकीय योजना आहे त्याला कर्ज नाही द्यायचं. अहो एवढंच काय, संग्राम थोपटेचा कारखाना आज बंद पडलाय. का कारखाना बंद पडलाय? निव्वळ दहशत म्हणून बंद पडलाय. तिकडे पवारांचा कारखाना शिरूरला का बंद झालाय? पवार फक्त अजित पवार वाले नाही म्हणून बंद झालाय. आणि म्हणून शरद पवार तेच आहेत. ह्या सगळ्या शक्तीचा उगम, या दहशताचा उगम करणारा कोण असतील तर ते शरद पवार आहेत. आणि त्याला त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर दहशत ठेवण्याचं काम हे अजित पवार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.